Hello friends, welcome to More Sir Academy. नमस्कार मित्रांनो, मोरे सर अकॅडमी या यूट्यूब चॅनलवर मी दीपक मोरे आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या लेक्चरमध्ये आपण अभ्यासणार आहोत इयत्ता नववी, विषय मराठी, पाठ दुसरा, संतवाणी धरीला पंढरीचा चोर. मित्रांनो, या धरीला पंढरीचा चोर या पाठाचा मित्रांनो आपण संपूर्ण स्वाध्याय आजच्या या लेक्चरमध्ये अभ्यासणार आहोत. त्यासाठी मित्रांनो हे जे लेक्चर आहे तुम्ही शेवटपर्यंत अभ्यासायचं आणि शेवटपर्यंत पाहायचं आहे. जर का मित्रांनो तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा. तर पाहूया मित्रांनो आपल्या संतवाणी धरीला पंढरीचा चोर याचा स्वाध्याय. याच्यातला पहिला प्रश्न मित्रांनो पहा, तो म्हणजे खाली दिलेल्या शब्दांसाठी अभंगात आलेल्या उपमा लिहा. म्हणजेच काय मित्रांनो पहा, अभंगामध्ये जे काही शब्द आलेले आहेत त्या शब्दासाठी या ठिकाणी कशाची उपमा दिलेली आहे हे आपल्याला स्पष्ट करायचे आहे. जसे की पहा मित्रांनो, विठ्ठल, विठ्ठलासाठी मित्रांनो उपमा केली आहे पंढरीचा चोर. तर पुढचा आहे मित्रांनो हृदय, हृदयाला उपमा दिली मित्रांनो बंदी खाण्याची, तर बंदीखाना ही याला या ठिकाणी उपमा दिलेली आहे. अशा पद्धतीने प्रश्न क्रमांक पहिला मित्रांनो आपल्याला सोडवायचा आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न मित्रांनो पहा, जोड्या लावा. जोड्या लावामध्ये मित्रांनो पहिला आहे विठ्ठलाला धरले, तर भक्तीच्या दोराने धरलेला आहे मित्रांनो, ही त्याची योग्य जोडी येते. त्यानंतर दुसरा मित्रांनो विठ्ठल काकुलती आला, म्हणजेच काय मित्रांनो तू म्हणजे मीच या शब्दाने मित्रांनो म्हटलेला आहे विठ्ठल काकुलती आला. त्यानंतर पुढची जोडी मित्रांनो पहा, विठ्ठलाच्या पायी घातली बेडी, तर विठ्ठलाच्या पायी कशाची बेडी घातली मित्रांनो, तर शब्दाच्या रचनेच्या जुळवणीने या ठिकाणी आलेला हा शब्द आहे, म्हणून याची ही योग्य जोडी आहे. अशा पद्धतीने प्रश्न क्रमांक एक व प्रश्न क्रमांक दोन यांची उत्तर मित्रांनो आपल्याला लिहायची आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न मित्रांनो पहा, तो म्हणजे काव्य सौंदर्य. काव्य सौंदर्य म्हणजे काय मित्रांनो, अभंगामध्ये जे काही काव्य वापरलेले आहेत त्या काव्याच्या संदर्भात त्याचं सौंदर्यीकरण कसं करण्यात आलेलं आहे त्या संदर्भात मित्रांनो दिलेलं हे काय आहे मित्रांनो, काव्य सौंदर्य असते. तर आपल्याला विचारलेलं काय मित्रांनो पहा, सोह शब्दा शब्दाचा मारा केला, काय म्हटलंय, सोहम शब्दाचा मारा केला विठ्ठल काकुलती आला. या ओळीचा विचार मित्रांनो आपल्याला या ठिकाणी स्पष्ट करायचा आहे. तर तो कसा आहे पहा मित्रांनो, संत जनाबाईंनी भक्तीचा दोर श्री विठ्ठलाच्या गळ्यात अडकवून त्याला हृदयाच्या बंदीखान्यात, लक्षात घ्या, त्याला हृदयाच्या बंदीखान्यात या ठिकाणी काय केलेलं आहे, कोंडायला शब्द रचनेच्या साखळीच्या बेडीने त्याचे पाय जखडले.
श्री विठ्ठल हृदयातून जाऊ नये म्हणून त्याच्यावर तू म्हणजेच मी, काय म्हटलंय, तू म्हणजे मीच या अहंभावाचा मारा केला. त्यामुळे विठ्ठल विनवणी करू लागला की मी तुझ्या हृदयात राहीन. पण सो शब्दाचा मारा थांबवू विठ्ठलाने काय कायम हृदयात वास करावा म्हणून संत जनाबाईंनी ही कृती केली आहे. म्हणजे मित्रांनो या ठिकाणी ज्या संत जनाबाई यांनी या ठिकाणी केलेला जो शब्दांचा मारा आहे, जसं म्हणजे काय, भक्तीचा दोर विठ्ठलाच्या गळ्यात जो शब्दरूपी बांधलेला आहे आणि विठ्ठल आपल्या मनामध्ये आपल्या हृदयामध्ये राहावा म्हणजेच या ठिकाणी तो अहमाचा भाव त्यांनी या शब्दासाठी वापरला आहे, तू म्हणजे मीच. अशा पद्धतीने मित्रांनो या ठिकाणी हे काव्य सौंदर्य आपल्याला लिहिता येईल आणि व्यवस्थित सांगता येईल. त्यानंतर पुढचा आहे मित्रांनो पहा, जनी म्हणे बा विठ्ठला जीवेन सोडी मी तुला. जनी म्हणजेच काय मित्रांनो, ती जनाबाईंचा या ठिकाणी उच्चार केलेला आहे, त्यांनी स्वतःचा या ठिकाणी नामोल्लेख केला आहे, स्वतःचा जनी म्हणून. या ओळीतून व्यक्त झालेला संत जनाबाईंचा भाव आपल्याला स्पष्ट करायचा आहे. ती ओळ म्हणजे जनी म्हणे बा विठ्ठला जीवेन सोडी मी तुला. तर याचं योग्य काय भाव आहेत मित्रांनो पहा जनाबाईंचे. तर संत जनाबाईंना श्री विठ्ठल आपल्या हृदयात कायमचा राहावा असे वाटत होते म्हणून त्यांनी भक्तीचा दोर विठ्ठलाच्या गळ्यात बांधून त्याला हृदयाच्या कैदखान्यात कोंडला आणि शिक्षा म्हणून शब्दरचनेची बेडी त्यांच्या पायात घातली व सोह शब्दांचा मार या ठिकाणी मित्रांनो दिला. त्याच पद्धतीने शेवटी श्री विठ्ठल हृदयातून जाऊ नये म्हणून त्याला जिवंत न सोडण्याची प्रेमळ धमकी या ठिकाणी संत जनाबाईंनी या आपल्या विठ्ठलाला दिलेली आहे. आणि या शेवटच्या उपमा उपायाने तरी श्री विठ्ठलाने मनात घर करून राहावे असे संत जनाबाईंना वाटते आणि म्हणून त्या ठिकाणी मित्रांनो त्यांनी शब्दांचा रचना केलेला आहे की जनी म्हणे बा विठ्ठला जीवे न सोडी मी तुला. ओके, त्यानंतर मित्रांनो पुढचा आहे पहा, त्या ठिकाणी या प्रस्तुत अभंगातून संत जनाबाईंच्या मनातील विठ्ठल विषयीच्या कोणत्या भावभावना या ठिकाणी आपल्याला दिसून येतात ते आपल्याला सांगायचं आहे. तर पहा, श्री विठ्ठलाने आपल्या मनात कायमचे राहावे, कायमचा रहिवास करावा असे संत जनाबाईंना वाटत असे. त्यासाठी त्यांनी एक वेगळाच उपाय या ठिकाणी योजलेला आहे. तो कसा तर पहा, विठ्ठलरूपी चोराला भक्तीचा दोर गळ्यात बांधून या ठिकाणी या आणलेला आहे आणि आपल्या हृदयाच्या बंदीखान्यात त्यांना डांबून ठेवलेला आहे. तो पळून जाऊ नये म्हणून त्याच्या पायात शब्दांची जुळणी करून एक या ठिकाणी बेडी घातलेली आहे आणि त्यांच्यावर सो शब्दाचा मारा केला. आणि इतकेच नव्हे तर त्यांना जीवेन जीवेन सोडण्याची समज दिली. म्हणजेच मित्रांनो आपल्याला काय लक्षात येते, संत जनाबाईंनी विठ्ठलाच्या प्रेमापोटी आणि विठ्ठल आपल्या मनामध्ये कसे राहतील यासाठी केलेला हा शब्दांचा काय आहे वापर आहे, परंतु प्रत्यक्षात त्यांनी या ठिकाणी ही कृती नाही केलेली आहे. तर हा शब्दांचा आणि त्यांच्या मनातला जो भाव आहे की ज्याच्यातून विठ्ठल त्यांच्या मनातून जाऊ नये म्हणून त्यांनी या प्रस्तुत अभंगातून संत जनाबाईंना श्री विठ्ठलाप्रती असणारा पराकोटीचा उत्कट भाव या ठिकाणी आपल्याला व्यक्त झालेला दिसतो आणि व्यक्त होताना आपल्याला दिसतो. अशा पद्धतीने आपल्याला संत जनाबाईंच्या मनातील विठ्ठलाविषयीची भावभावना दिसून येते.
त्यानंतर पुढील प्रश्न मित्रांनो तो म्हणजे प्रश्न क्रमांक चार. याच्यामध्ये काय आहे? अभिव्यक्ती. अभिव्यक्तीचा अर्थच असा आहे मित्रांनो, जे व्यक्तीने या ठिकाणी स्वतः व्यक्त व्हायचं आहे आणि व्यक्त होताना कशा पद्धतीने व्यक्त व्हायचं ते आपल्या स्वतःच्या विचारातून आणि भावनातून असते. जसं की आपल्याला म्हटलंय पहा, मानवी जीवनातील निष्ठा, भक्ती आणि प्रयत्न यांचे असलेले महत्त्व तुमच्या शब्दात सांगा. म्हणजे अर्थात काय मित्रांनो, जो मानव जीवन आहे या मानव जीवनातील जी निष्ठा आहे, जी भक्ती आहे, जो प्रयत्न आहे यांचं असलेलं जे महत्त्व आहे ते आपल्याला आपल्या शब्दात सांगायचं आहे. जसं की पहा, माणसाला आपल्या ध्येयावर अपार निष्ठा हवी. एखादे कार्य करताना एखादे कार्य करताना त्याच्याविषयी भक्तीचा भाव हवा आणि भक्तीमुळे माणसाच्या मनाला अहंकाराचा स्पर्श होत नाही. म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं झालं मित्रांनो, आपले ध्येय आणि आपला आपली निष्ठा, आपल्या ध्येयावर आपली अफाट अशी निष्ठा असली पाहिजे आणि ती निष्ठा ते कार्य करताना त्याच्याविषयी मित्रांनो एक भक्तीचा भाव असला पाहिजे. जेणे जसे म्हटल्यानंतर मित्रांनो एखाद्या व्यक्तीविषयी आपलं एखादं ध्येय पार पाडत असताना ते कार्य करत असताना जणू आपण एक भक्तीचा भाव करतो, एक भक्ती करतोय हा आपल्याला या ठिकाणी जाणीव होते आणि याच्यावरूनच मित्रांनो आपल्या आपल्या मनाला कोणताही अहंकाराचा स्पर्श होत नाही व आपलं जे मन आहे हे निष्ठेला लीन होते आणि निष्ठ व भक्तीच्या जोडीला प्रयत्नांची पराकाष्ठा हवी आणि मानवी जीवनात या ठिकाणी निष्ठा आणि भक्ती व प्रयत्न या तिन्ही मूल्यांचा नितांत महत्त्व आपल्याला या ठिकाणी दिसून येते. म्हणून जीवन कृतार्थ व सफल करायचे असेल तर मित्रांनो आपल्याला ह्या तीन मूल्यांचे आचरण करायला हवे असं आपण या पंक्तीतून, या अभंगातून आपण आपलं मत व्यक्त करू शकतो, आपण आपलं अभिव्यक्त या ठिकाणी होऊ शकतो. अशा पद्धतीने मित्रांनो आपला जो काही पाठ दुसरा आहे याचा संपूर्ण स्वाध्याय आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे, अभ्यासलेला आहे. अशाच पद्धतीने मित्रांनो तुम्हाला पुढील व्हिडिओ, पुढील अभ्यास, पुढील स्वाध्याय अभ्यासण्यासाठी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बाजूची बेल आयकॉन दाबून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा. Okay, thank you for watching this video friends.